नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता थंडा पिण्यासाठी इथं एका झाडाखाली बसलो आहोत मित्रांनो. हे पहा, तुम्हाला झाड दिसत असेल, ह्या बाजूला छोटंसंच झाड आहे, ते पण एकदम पण मग थोडं सगळीकडं थोडं ऊन आहे, त्याच्यामुळं आम्ही इथं थोडं सावलीमध्ये बसलो आहोत. तर आता थम्सअप बिम्सअप एक आणलेला आहे, तर आता ते पिऊन आता थोडं गारमन करण्यासाठी इथं इथं झाडाखाली बसलो आहोत मित्रांनो. तर आता आपण हे पाहू शकता तुम्ही, थम्सअप आणलेला आहे मस्तपैकी. आता ते आम्हाला प्यायचं आहे, तर आता ते पिण्यासाठी आम्ही सुरुवात करतो. तर जे काही ब्लॉग्समध्ये होणार आहे ते तुम्हाला तर दाखवायचंच आहे. तर आता पहा तुम्ही काय होतं ब्लॉगमध्ये ते. तर मित्रांनो, आता आपण थंडा पिऊया, मस्तपैकी थोडं गार जीव करूया मित्रांनो. इकडेच बस ना, दिस दुरुक कॅमेऱ्यात दिस. ठीक आहे. तर आता आपण ग्लास भरायला सुरुवात करू. <laughs> मस्तपैकी थोडं आता आपण गार जीव करूया. म्हणजे आज खूप ऊन होतं मित्रांनो, काम करून आलो, कामावरून आलो, त्याच्यानंतर आता थोडं थम्सअप पिऊन मन जे आहे थोडं शांत करायचं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं थंडा पितो आम्ही आता. गार आहे रे बेस मस्त. तर मित्रांनो, आता थम्सअप बिम्सअप पिऊन झालं. आता ऊन तर आहेच, तुम्हाला दिसत असेल, हे पहा ऊन तर खूपच आहे. सूर्य कसा दिसतो तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो. तर आता सरळ सगळं थम्सअप पिऊन झालं, आता थोडं बसायला मन वाटलंय ते का कारण मित्रांनो आज खूप काम होतं ना, त्याच्यामुळं काम बीम केलं आणि त्याच्यानंतर थम्सअप प्यायला आम्ही दुकानामध्ये गेलो. त्याच्यानंतर थम्सअप घेऊन इकडे आलो आणि बसलो थोडं मोकळ्या वातावरणामध्ये. आणि हे पहा, तुम्हाला दिसत असेल सगळीकडे म्हणजे एकदम मोकळा आहे, तुम्हाला एकदम झाडे पण तुम्हाला जास्त दिसत नसतील. हे पहा, सगळीकडे एकदम मोकळा आहे. हे पहा, म्हणजे खूप मोठं पटांगण आहे, एकदम मस्तपैकी मोकळ्या वातावरणामध्ये. हे पहा, तुम्हाला गोल दाखवतो मित्रांनो. तिकडे रस्ता आहे गेटच्या तिकडे, तिकडे ते लांब आहे ते पण. आणि हे पहा, एकदम सगळीकड तुम्हाला गोल दाखवलं. आणि ह्या झाडाच्या खाली आम्ही बसून थम्सअप पिलं आणि आता थोडं मोकळं वातावरणामध्ये बसलो आहोत मित्रांनो. आणि खूप दिवसापासून आपल्या चॅनलवर ब्लॉग आला नाही, तर मित्रांनो आता व्हिडिओ अपलोड होईल. हम्म, तर चांगला सपोर्ट राहू दे आपल्या चॅनलवर आणि ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. तुम्हाला आता रेग्युलर ह्या चॅनलवर तुम्हाला आता व्हिडिओ पाहायला भेटतील आणि तुम्हाला तुमचे चांगल्या प्रकारे मनोरंजन होईल मित्रांनो. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचे आहेत, प्रत्येक ब्लॉग हा पूर्ण पाहायचा आहे आणि त्याच्यामध्ये खूप काही तुम्हाला आम्ही मनोरंजन करण्याचा प्रयत्न करू, एंटरटेनमेंट करण्याचा तुम्हाला प्रयत्न करू मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला एवढंच दाखवाय दाखवायचं आहे. आणि इथं थोडं आज अजून आम्ही आता बसून आराम करतो, त्याच्यानंतर आम्ही आमच्या आमच्या घरी जातो, आमच्या वाटेला जातो. तर मित्रांनो, आता ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि असाच सपोर्ट राहू द्या. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.